अ, नमस्कार सगळ्यांना. ॲक्च्युली सगळ्यात अगोदर जे आहे अ, मी माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदय जे आहेत अ, दादासाहेब भुसे सर यांना, परत आपले अ, आयुक्त महोदय मॅडम जे आहेत अनुराधा ओक मॅडम यांना जे आहे माझं नम्र आवाहन आहे की अ, हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती आहे तुम्ही प्रत्यक्ष जे आहे बघावी आणि अ, एक सामान्य अभ्यासधारक म्हणून जे आहे आमची बाजू काय आहे किंवा अ, मला पर्सनली माझंसुद्धा जे आहे अ, वैयक्तिक मत काय आहे ते अ, तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. कारण की अ, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आम्ही किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे, मेहनत घेतलेली आहे परीक्षेमध्ये आणि त्या संदर्भात काही गोष्टी आमच्यासमोर येत आहेत, तर त्यावेळेस प्रत्येक अभ्यासधारकाला थोडं दुःख वाटण्यासारखं आहे आणि त्यावर न्याय व्हावा असं आम्हाला वाटतं. आता हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये बघा, सगळ्यात अगोदर tait exam दोन हजार पंचवीस जी आहे त्या संदर्भात बोलतोय आपण. म्हणजे यावर्षी जी घेण्यात आली होती शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस शिक्षक होण्यासाठी, ती जी परीक्षा आहे त्या परीक्षेचा निकाल महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वतीनं जे आहे जाहीर करण्यात आलेला आहे. आता या परीक्षेमध्ये काही काही गोष्टी अशा आहेत ज्या गोष्टींचा खुलासा जो आहे तो होणं खूप आवश्यक आहे आणि त्याच्या मागची पारदर्शकता जी आहे ती तपासून बघणं सुद्धा आवश्यक आहे. कारण प्रत्येक अभियोग्यधारक जे आहेत या चिंतेमध्ये आहे सद्यस्थितीमध्ये की या गोष्टींबद्दल नेमकं काय होणार आहे. तर सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे तो आहे या परीक्षेमध्ये जी सद्यस्थितीमध्ये एक गोष्ट जी आहे व्हायरल होते किंवा एक व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला दाखवतोय, एक लिस्ट आहे. या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा निकाल लागला त्या निकालामध्ये काही काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचे सारखे नावं आहेत आणि त्यांचा स्कोर वेगळा आहे. म्हणजे एका अभ्यासधारकाने एक, दोन, तीन किंवा पाच वेळेस परीक्षा दिलेली आहे. तर अशा अभ्यासधारकाचे मार्क्स जे आहेत तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मॅडम, ही जी आहे ही असे विद्यार्थी आहेत ज्यांचं नाव जे आहे नाव सारखं आहे, म्हणजे एकाच कॅन्डिडेटने जे आहे जवळपास दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळेस परीक्षा दिलेली आहे, त्यांची नावं आहेत आणि त्यांचा स्कोर आहे. स्कोर नाव सारखे आहेत आणि स्कोर वेगवेगळा आहे. ही विद्यार्थी संख्या बघा तुम्ही किती आहे, खूप सारे विद्यार्थी आहेत, दोन ते तीन हजारच्या आसपास मॅडम हे विद्यार्थी आहेत. आणि इथे जे आहे आता एक तर या यादीमध्ये मॅनिप्युलेशन झालं का किंवा मग हे जे दोनदा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत असं करायला चालत नाही, या विद्यार्थ्यांनी केले तसं. आणि रिझल्टसुद्धा त्यांचे मार्कसुद्धा वेगवेगळे आहेत. इथे जर बघितलं आपण तर बघा, ज्योती संतोष जाधव एकशे छत्तीस मार्क आणि ज्योती संतोष जाधव एकशे पंचेचाळीस मार्क्स, म्हणजे किती मार्काचा फरक आहे हा, खूप सारा मार्काचा फरक आहे. आणि इथे ही पूर्ण लिस्ट बघा तुम्ही किती विद्यार्थी आहेत, हे खूप सारे विद्यार्थी आहेत, त्यांचे नावं नावं सारखेच आहेत. पवार पवार म्हणजे प्रगती प्रकाश क्षीरसागर, प्रगती प्रकाश क्षीरसागर असे वेगवेगळे विद्यार्थी आहेत, त्यांचे हे नावं आहेत. जी लिस्ट आहे ही ही पूर्ण लिस्ट मी तुम्हाला दाखवली आहे.
ओके. तर अशा प्रकारे बघा ही पूर्ण लिस्ट आहे. या पूर्ण लिस्टमध्ये जे आहे तुम्हाला नावं दिसतील, सारखीच नावं आहेत विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्यासमोर त्यांचे मार्कसुद्धा दिलेले आहेत. आता ज्यावेळेस बघितलं आपण जी कॉमन लिस्ट आहे I B P एसने result जारी केल्यानंतर जी लिस्ट होती त्या लिस्टमधलेच हे विद्यार्थी आहेत आणि ही जी लिस्ट आहे सारख्या नावाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना खरोखर इथून समोर जसं आपला एक नियम होता शिक्षक भरतीमध्ये की उमेदवारांनी जो आहे काही वेळेस चुका झाल्या होत्या फॉर्ममध्ये तर त्यावेळेस परत फॉर्म भरायचा होता, तर विद्यार्थ्यांनी जे आहे परत फॉर्म भरला. पण मात्र शासनानं इथे शासनाची बाजू जी आहे ती अशी होती की कोणत्याही विद्यार्थ्यांनी परत एक्झाम देऊ नये. त्याच्यामुळं जे जे विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचं गैरप्रकार केलेला आहे त्या विद्यार्थ्यांसंदर्भात काय कारवाई होणार आहे त्या संदर्भात जे आहे तुम्ही जे आहे न्याय द्यावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट अजून एक आहे की परीक्षा एकदा देण्यात यावी, अन्यथा तुम्हाला बाद केला जाईल अशा प्रकारचा नियम आहे. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांनी जे आहे कदाचित त्यांना दोन दोन तीन तीन हॉल तिकीट आले आणि त्यानुसारच त्यांनी जे आहे परत परीक्षा दिली, तर त्या संदर्भात जे आहे न्याय मिळावा. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे यादी संदर्भात की या परीक्षेमध्ये tait exam दोन हजार पंचवीस मध्ये नॉर्मलायझेशन झालंय का? नॉर्मलायझेशन केव्हा होत केलं जातं की जेव्हा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा घेतल्या जाते आणि उमेदवारांना उमेदवारांवर अन्याय होऊ नये, त्यांना जे आहे मार्क्स त्यांचे एखाद्या शिफ्ट एखादा पेपर हार्ड असेल, एखाद्या दिवशी पेपर हार्ड असेल, एखाद्या दिवशी पेपरची काठीण्य पातळी सोपी असेल तर त्यावेळेस नॉर्मलायझेशन केलं जातं. तर या परीक्षेमध्ये सुद्धा शक्यतो नॉर्मलायझेशन केलेलं आहे. तर त्याच्यामुळं नॉर्मलायझेशन जे झालेलं आहे त्याच्यामध्ये जो डिफरन्स आहे किंवा जो फरक आहे तो खूप मोठा आहे. म्हणजे काही काही विद्यार्थ्यांचे जर स्कोअर बघितला आपण, काही विद्यार्थ्यांचा म्हणजे आता तुम्ही जर बघितलं असेल हे जे सारख्या नावाचे विद्यार्थी होते त्यांचा जर स्कोअर बघितला तर एका पेपरमध्ये चाळीस मार्क, दुसऱ्या पेपरमध्ये एकशे त्रेसष्ट मार्क दोनशे पैकी. एक असा विद्यार्थी आहे एका पेपरमध्ये एकशे वीस मार्क्स असतील कदाचित आणि दुसऱ्या पेपरमध्ये नव्वद मार्क. म्हणजे मी तुम्हाला सरासरी सांगतो की मार्क्स कसे आले, एकच विद्यार्थी आणि त्याला किती फरक पडला मार्काचा, एका पेपरमध्ये सत्तर मार्क्स, एका पेपरमध्ये एकशे पस्तीस मार्क्स. मग हे जे मार्क मार्कामध्ये तफावत आहे म्हणजे नॉर्मलायझेशन जे आहे केलं गेलेलं आहे, तर नॉर्मलायझेशन एवढ्या मोठ्या प्रमाणात झालंय का की तीस तीस वीस वीस दहा दहा किंवा पंधरा पंधरा मार्काचं नॉर्मलायझेशन झालंय आणि वीस वीस तीस तीस मार्काचा जर नॉर्मलायझेशनचा फटका बसला मुलांना तर खूप मोठी तफावत होती. मी ज्यावेळेस पेपर दिला तर त्यावेळेस मी दोनशे मार्काचा पेपर ॲक्युरेट सोडवला आहे माझ्या प्रामाणिकपणे किंवा माझ्या मेहनतीने जेवढं मला येत होतं त्यानुसार. दोनशे मार्क्सपैकी माझं एक्सपेक्टेशन एकशे चाळीस एकशे पन्नास अबोव होतं आणि ते यायला पाहिजे मार्क्स, पण माझे मार्क्स जे आहेत फक्त एकशे अकरा आलेले आहेत. अशा वेळेस आम्हाला जे आहे परत एकदा आमची रिस्पॉन्स शीट किंवा result जो आहे तो कसा बघता येईल किंवा आमच्यावर न्याय आम्हाला न्याय कसा मिळेल, जेणेकरून की कदाचित ज्यावेळेस आपण समजा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद तिथे गेल्यानंतर काय होतं मॅडम की तिथे गेल्यानंतर अधिकारी वर्ग जे आहे त्यांना सुद्धा त्रास होतो. त्याच्यामुळं शक्यतो हा एक पर्याय जे आहे मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचणं खूप आवश्यक आहे आणि प्रत्येक अभियोग्यधारक असं समजून चला की प्रत्येक अभियोग्यधारकच जे आहे बोलत आहे आणि आमचा जो आमचं जे निवेदन आहे ते फक्त आम्ही जे आहे ऑनलाईन मी माझी जी ईमेल आहे मी ईमेल तुम्हाला केलेला आहे माझ्या नावासहित आणि ईमेलमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे.
त्या संदर्भात जो आहे फक्त नॉर्मलायझेशन झाल्यानंतर एवढा मोठा फटका जर बसला तर आम्ही शिक्षक भरतीमध्ये आमचं जे शिक्षक होण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होणार नाही आहे. त्याच्यामुळं या गोष्टीचा थोडं जे आहे याला रिचेक करण्यात यावं किंवा रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून जर दिली तर खूप धन्यवाद होतील आमच्यावर किंवा खूप खूप आम्हाला आधार मिळेल या गोष्टीचा. पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो आहे झिरोपेक्षा झिरो मार्क्स आहेत, तर असे जे विद्यार्थी आहेत ज्यांना झिरो मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांची संख्या दोनशेच्या आसपास आहे. म्हणजे जवळपास एकशे नव्वद दोनशे विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे मार्क्स जे आहेत झिरो आहे. आता जर समजा एखाद्या विद्यार्थ्याने पेपर दिला तरी सुद्धा हे पॉसिबल होऊ शकत नाही किंवा ही शक्यता थोडी कमीच आहे की एखाद्या विद्यार्थ्याला एकही मार्क पडणार नाही. दोनशे प्रश्नांपैकी कोणता ना कोणता जो प्रश्न जो आहे त्यांना ॲक्युरेट सोडवला असेल कदाचित, तर त्यावेळेस मार्क जे आहे अशा विद्यार्थ्यांना पडला पाहिजे होते, पण त्यांची जी संख्या आहे ती दोनशे आहे. त्याच्यामुळे जे आहे तर त्यावेळेस सुद्धा जे आहे मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की नॉर्मलायझेशनमुळे जे आहे किंवा काही इतर कारणामुळे काय कारण होतं की या विद्यार्थ्यांचा निकाल जो आहे यांना शून्य गुण आलेले आहेत. अगोदरच्या एक्झाममध्ये या विद्यार्थ्यांचा विचार जर केला तर त्यांना मागच्या एक्झाममध्ये दोन हजार बावीसच्या टेटमध्ये ऐंशी, पंच्याऐंशी किंवा नव्वद मार्कच्या आसपास मार्क होते आणि आता त्यांना झिरो मार्क्स आलेले आहेत. ठीक आहे, अशा उमेदवारांचा सुद्धा प्रश्न आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे परीक्षा जी आहे पाच जून दोन हजार पंचवीसला पार पडली. त्यानंतर जे आहे या परीक्षेमध्ये मधात एक news आली, पैशांचा व्यवहार सुरू आहे किंवा पैशांद्वारे गैरप्रकार करण्यात येतोय. त्यावेळेस आम्ही सगळ्यात अगोदर सांगितलं की गैरप्रकार कोणत्याही प्रकारचा झालेला नाहीये आणि मी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचे आभार मानतो की त्यांनी जे आहे परीक्षा एकदम पारदर्शकपणे घेतली. त्या परीक्षेमध्ये किती अडचणी आल्या तरी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या पुढाकाराने आणि शासनाच्या वतीने जी आहे ही परीक्षा पारदर्शकपणे पार पडली. तशाच प्रकारे निकाल सुद्धा पारदर्शक पार पडावा अशी फक्त आमची इच्छा आहे. आता इथे तर परीक्षा पार पडली, पण त्यानंतर जे आहे विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की निकालाला जो उशीर झाला त्या निकालाला उशीर होण्यामागचं कारण जे आहे ॲपियर विद्यार्थ्याचं कारण होतं. पण काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये गैरप्रकार झालेला असावा निकालामध्ये, तर तो गैरप्रकार आम्ही सुद्धा हाणून पाडला की आम्हाला माहिती आहे की बुवा अशा प्रकारचा गैरप्रकार होणार नाहीये आणि तो झालाही नाही. ठीक आहे, आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे टेट परीक्षेच्या स्कोअर कार्डमध्ये. मी ॲक्च्युअलमध्ये काय झालं की आम्ही ज्यावेळेस यावर्षीचं गुणपत्रक बघितलं टेट परीक्षेचं, मागच्या वर्षीचं जे गुणपत्रक होतं त्याच्यामध्ये जी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षा आहे ती दोन घटकामध्ये होते. एक घटक आहे शिक्षक अभियोग्यता घटक आणि दुसरा आहे अभियोग्यता घटक आणि दुसरा आहे बुद्धिमत्ता घटक. अभियोग्यता जो घटक आहे तो एकशे वीस मार्क्ससाठी असतो आणि बुद्धिमत्ता हा घटक जो आहे तो ऐंशी मार्क्ससाठी असतो. टोटल दोनशे मार्क्स होतात. मागच्या वर्षी ज्यावेळेस मी परीक्षा दिली तर त्यावेळेस मला दोन्हीमधले अभियोग्यता घटकामध्ये किती मार्क पडले आणि बुद्धिमत्तामध्ये किती मार्क पडले हे मला समजलं आणि माझा एकूण स्कोर जो आहे एकूण स्कोर मला कळाला. त्याचनुसार जे आहे यावर्षी फक्त जे आहे जी स्कोअर कार्ड जर बघितलं आपण तर त्याच्यामध्ये फक्त मार्कांचा उल्लेख आहे, किती तुम्हाला मार्क्स पडले. त्याच्यामध्ये मागच्या वर्षीसारखं अभियोग्यता घटक किंवा बुद्धिमत्ता घटक असे विषय जे आहे किंवा हे जे दोन घटक आहे याच्यामध्ये तुम्हाला किती किती मार्क पडले ते सांगितण्यात आलेलं नाहीये.
त्याच्यामुळे सुद्धा जे आहे यावर्षी चेंज केला गेला स्कोअर कार्डमध्ये, तो सुद्धा चेंज जो आहे किंवा बदल जो आहे प्रत्येक आता मला मी अभ्यासधारक आहे तर मी ज्या ज्या घटकाची पूर्ण तयारी केलेली आहे, बुद्धिमत्ताचा चांगला प्रिपरेशन केली होती मी यावेळेस आणि मागच्या वेळेस अभ्यागत घटकाची प्रिपरेशन चांगली केली होती, तर त्या दोन्ही घटकामध्ये माझी किती किती स्कोअर आला तो मला बघायचा होता. आणि त्या संदर्भातच जे आहे तुम्हाला ही गोष्ट विचारता तुमच्यासोबत जे आहे तुम्हाला ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणं आहे की स्कोअर कार्ड संदर्भात काही बदल करता येईल किंवा किंवा आम्हाला आमचे मार्क जे आहेत बुद्धिमत्ता घटक आणि अभ्यागत घटक यासाठी काय करता येईल त्यासाठी प्रयत्न करावा. पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे आता आता जे विद्यार्थी काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आपले जे मार्क्स जे आहेत ते व्यवस्थित आलेले नाही आहेत आणि काही विद्यार्थी आहेत असे मॅडम किंवा सर की ज्या विद्यार्थ्यांना जे आहेत जे सहमत नाही आपल्या निकालासोबत, तर आमच्याजवळ एक पर्याय कोणता आहे? आमच्याजवळ एक पर्याय आहे की आम्ही लेखी तक्रार जी आहे ती दाखल करू शकतो किंवा एक तर ईमेलद्वारे जे आहे तुमच्यापर्यंत जे आहे ती आमची जी तक्रार आहे ती पोहोचू शकतो. मी ऑफिशियली ईमेल जो आहे तो केलेला आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनासुद्धा. आणि लेखी तक्रार जर द्यायचा असेल तर त्यावेळेस ज्यावेळेस आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांना भेटायचा प्रयत्न केला तर तिथे जे अर्धि अधिकारी वर्ग आहेत त्यांना त्रास होतो खूप सारा आणि एवढी अभिज्ञधारक जाणं व्यवस्थित नाही. त्याच्यामुळं मला वाटतं की बुवा तुम्ही काही ना काही एक असा ऑप्शन द्यावा जेणेकरून आम्हाला आमच्या निकालासंदर्भात जर थोडंफार आम्हाला असं वाटते की निकालामध्ये काही ना काही फरक पडू शकतो आमच्या निकालामध्ये किंवा आमचे मार्क्स जे आहेत एवढे यायला नको होते, तर त्यावेळेस आम्हाला एखादा दुसरा ऑप्शन जो आहे तो सुचवावा कंप्लीट करण्यासाठी किंवा मग शक्यतो क तक्रार दाखल करताना कशा प्रकारे तक्रार दाखल करायची त्या संदर्भात सुद्धा निवारण करावं आमचं, एवढी आमची मनापासून इच्छा आहे. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट जो आहे तो आहे मॅडम या संदर्भात जे आहे किंवा ही जी गोष्ट आहे आता या ज्या गोष्टी होत आहेत सद्यस्थितीमध्ये या सोशल मीडियावर होत आहेत आणि या गोष्टींचा परिणाम प्रत्येक अभिज्ञधारकावर होतोय, तर त्या संदर्भात जे आहे तुम्ही एक प्रसिद्धीपत्रक जे आहे जाहीर करावं, त्याच्यामध्ये या गोष्टींचा उल्लेख असावा ज्या ज्या गोष्टी मी अगोदर सांगितल्या ज्या नमूद केल्या, आणि त्याच्यासोबत सोबत रिस्पॉन्स शीट जी आहे आम्हाला जर देता येत असेल तर खूपच छान रिस्पॉन्स शीट आणि नंतर नॉर्मलायझेशनचा योग्य पर्याय आहे. आता मी इथे नमूद केलेले आहेत काही मुद्दे मला जे बोलायचे तुमच्यासोबत, तर नॉर्मलायझेशन जे आहे झालं आहे का आणि नॉर्मलायझेशनची जी पद्धत आहे ती खरोखर चुकली किंवा त्याच्यामध्ये काही ना काही थोडा जो व्हायला नको होता अशा प्रकारचा काहीतरी मिसमॅच झालं आहे का, त्याच्यामुळं आमचे मार्क्स कमी झाले, तर यामध्ये जे आहे याचा योग्य पर्याय काय काय आहे तो सुद्धा सांगावा. आणि काही विद्यार्थी आता बघा काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद किंवा I B P S यांनी परीक्षा कंडक्ट केली होती तर जो डाटा आहे result चा तो करप्ट झाला होता आणि त्याच्यामुळे जे आहे अंदाजित निकाल घोषित करण्यात आलेला आहे. तर या गोष्टीला मी पूर्णपणे डिनाय करतोय की अशा प्रकारची कोणती प्रकारची गोष्ट घडलेली नाहीये. शासन जे आहे कोणत्याच लेवलवर म्हणजे ही जी परीक्षा आहे ही परीक्षा फक्त लहान लहान मुलांची परीक्षा नसते, इथे जे भावी शिक्षक होणार आहेत त्यांची ही परीक्षा आहे आणि त्याची काळजी I B P S किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद या दोघांनीही घेतलेली आहे. त्याच्यामुळं निकालामध्ये कोणत्याही प्रकारचं काहीही गैरप्रकार झालेला नाही हे आम्ही किंवा ठामपणे सांगू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे डाटा करप्ट होऊच शकत नाही, कारण की ती फाईल जी आहे ती कॉन्फिडेन्शियल असते, ती कोणालाही दाखवता येत नाही किंवा कोणत्या कोणासमोरही ती डिस्प्ले होत नाही.
तर अशा संदर्भात जे आहे या संदर्भात आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाची एक गोष्ट आहे ती आहे प्रामाणिक विद्यार्थ्यांसंदर्भात. मॅडम, ज्या विद्यार्थ्यांचा फायदा झाला, दोन विद्यार्थी आहे, काही विद्यार्थ्यांना ना मार्क्स चांगले आले, ज्यांनी मेहनत घेतली आणि चांगले मार्क्स पडले त्यांना फायदा झाला आणि ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली त्यांना कमी मार्क्स आले. तर इथे विद्यार्थी दोन प्रकारचे आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि मार्क्स घेतले तर त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा नुकसान नुकसान व्हायला नको आणि ज्या विद्यार्थ्यांनी आम्ही मेहनत घेतली, ज्या विद्यार्थ्यांना पेपर मध्ये मार्क कमी आले तर अशा विद्यार्थ्यांवर सुद्धा अन्याय होऊ नये. कारण की काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं परीक्षा पूर्णपणे रद्द करावी, तर पूर्णपणे परीक्षा रद्द करणे हा पर्यायच नाही, कारण की परीक्षा खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि राहिला विषय की ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळाले त्यांनी मेहनत केलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स थोडे कमी आलेले आहे त्या संदर्भात सुद्धा फक्त आम्हाला न्याय द्यावा एवढी नम्र विनंती. I hope हे जे आपले व्ह्युअर्स आहेत किंवा हा जो व्हिडिओ आहे या वतीनं माननीय मंत्री महोदय जे असतील त्यांना आणि आयुक्त महोदय जे आहेत मॅडम त्यांना सुद्धा जे आहेत हे सांगणं होतं की यावर फक्त तुम्ही जो आहे तुमचा निर्णय सुचवा. Thank you so much, take care, bye bye.